नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. आजपासून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेली जी नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात आहे. यंदा पहिल्यांदाच ही रक्कम डीबीटी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे वितरित केली जात आहे, ज्यामुळे प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि वेग येईल. या टप्प्यात राज्यातील पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये जमा होणार आहेत. यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीस यासाठी आठशे नऊ कोटी आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी एकशे बारा कोटी रुपयांचा समावेश आहे. यापूर्वीच ऐंशी लाखाहून अधिक शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मिळाली आहे. आता शेतकऱ्यांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय आहे की नुकसान भरपाईला एवढा वेळ का लागला किंवा नुकसान भरपाई का एवढ्या दिवस रखडली? तर दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामात अतिवृष्टी, गारपीट आणि कीड रोगामुळे पिकांचे फार मोठे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी वेळेत अर्ज करून सुद्धा नुकसान भरपाई मिळण्यास विलंब झाला, कारण राज्य सरकारने विमा कंपन्यांना आपला हिस्सा म्हणजेच एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा जो प्रीमियम होता तो वेळेवर भरला नव्हता. हा प्रीमियम तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जमा झाल्यानंतरच नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू झाली. पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याने गैरव्यवहार आता टाळला जाणार आहे.